नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीकरिता आमरण उपोषणासाठी लवकरच मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये दाखल होणार आहे. तर अहमदनगर जिल्ह्यात एकवीस जानेवारी रोजी ही वारी दाखल होणार आहे. अहमदनगर शहराच्या जवळ असलेल्या बारा बाभळी मदरसा परिसरात पाटील यांचा मुक्काम होणार आहे. तर याच ठिकाणी पाटील एक सभा देखील घेणार असून या सभेमध्ये तब्बल वीस ते पंचवीस लाख लोक सहभागी होणार असल्याची माहिती संघटनेनं दिली आहे. बारा बाभळी मदरसा परिसराची पाहणी करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख दिलीप सातपुते हे देखील आज आले होते. त्यांनी यावेळी प्रतिक्रिया देत म्हणाले की मी कोणत्याही पक्षातर्फे नाही तर फक्त समाजासाठी इकडं आलो आहे.
महाराष्ट्रातील अत्यंत चळवळीमध्ये तयार झालेलं नेतृत्व मनोजजी जरांगे त्यांचा मुंबईला मोर्चासाठीचा प्रवास चालू झालेला आहे. त्या मोर्चामध्ये साधारण पंचवीस ते तीस लाख लोक आता सध्या त्यांच्याजवळ बरोबर आहेत. सर्व व्यवस्था जेवढी शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न सर्व बांधव या ठिकाणी करत आहे. या मोर्चामध्ये पुढं रस्त्याच्या बाजूला स्टॉल लावण्यात येणार आहेत. काही ठिकाणी पुरी भाजी, काही ठिकाणी पुलाव आणि या ठिकाणी सुद्धा नाश्त्याची चहा, पोहे, नाश्ता अशी सोय नगर जिल्ह्यातील सर्व नगर शहरातील मराठा बांधवांनी केलेली आहे. सर्वांना मी एक आव्हान करतो की अशी सेवा करण्याची संधी आयुष्यामध्ये परत परत येत नसते. ज्यांना जमेल त्या पद्धतीने, ज्यांना शक्य असेल त्यांनी त्याच्या कुवतीप्रमाणे या सर्व मोर्चामधील बांधवांना देण्याचा प्रयत्न करावा. ज्याला दहा भाकरी बांधून देता येतील तर कोणाला द्या, कोणाला काही त्यांच्याबरोबर पॅकेट बनवून देता येतील ते द्या, कोणाला पाण्याच्या बाटल्या देता येतील ते द्या. अशा प्रकारे सर्वांनी जर या मोर्चाला सहकार्य केले तर या मोर्चाचं यश हे नक्कीच आपल्या पदरात पडणार आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.